हाय एव्हरीवन, तर बघू शकता माझा आवाज कसा झालेला आहे. तर मी बरी नाही आहे, तुम्ही बरे आहात का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही चाललेलो आहे, एवढं बरं नाही तरी शॉपिंगला. तर ह्या ह्या पोरीचा बड्डे बघा, या क्युटी पायचा बघा कसं म्हणते, मम्मा मी किती क्यूट दिसते. आणि मग काल पण व्लॉग नाही टाकला तर किती दिवस बसायचं आहे ना, जाऊ द्या, गळा कधी नीट व्हायचे तेव्हा होऊ द्या. आणि हे बघा कसं बापाच्या खुशीमध्ये असं असते ना, बापाला एकदम चिपकून बसते, असं कधी पप्पा भेटलेच नाही. आणि मग असं मस्त मस्त हा बघा कसं मस्त वातावरण आहे, हिरवं हिरवी झाडी झाडी. आणि मला हे असं झाडी झाडी बघितली ना, काय माहिती रात्रीचं भीतीच वाटते बाबा. काय माहिती लहानपणी कधी काय झालं की काय माहिती, पण मला झाडीमध्ये झाडी झाडी दिसली ना, काय माहिती का भीती वाटते. आणि अशी मस्त बघा गेलो आम्ही मार्केटमध्ये. आणि इकडं मस्त बघा कसं लोक खात्यात, काय काय बनतंय, काय काय ढोसेच खाते, कोण काय खाते, कोण काय खाते. जाऊन द्या, त्याला इग्नोर करून तुम्हाला मार्केट दाखवते. हे आहे खडकीचं मार्केट. इथं गुलाब होते तर मला बघून खूप घेऊशी वाटत होतं, पण काय ते सुकून जातं, काय राहत नाही. आणि मग इकडं बघू शकता, अहो पुढं मी मागं, पोरगी मागं, अहो पुढं पुढंच असतात कुठं गेलं तिकडं. आणि इकडे मस्त गेलो, कुठं कुठं फिरलो फिरलो फिरलो. आणि इथं साड्याचं दुकान भेट दिसलं आणि असं वाटत होतं घुसावं साडीचं दुकान, पण स्वतःला कंट्रोल केलं, कंट्रोल केलं, नको नको विद्या, नको विद्या असं म्हटलं. आणि मग पोरीला बघा गेलो कपडे घ्यायला आणि पोरगी बापालाच विचारते, मला काही विचारत नाही. आणि हे बघू शकता आरशामध्ये स्वतःच्या पसंतीचेच कपडे घेते बरं का. आम्ही घेतलं ना नाही घालत म्हणून त्यांच्या पसंतीवरच कपडे घेत असतो. आणि मग तिला कुठला हे बघा हा वाला ड्रेस आवडला. काय आताची पोरं आहे बाबा, त्यांच्या पसंतीचं घ्यावं लागतं सगळं. मग हा ड्रेस चॉईस केला बघा, तिला बेल्ट वगैरे आहे म्हणून तिला आवडला. मग असं मस्तपैकी गेलो आम्ही चाट खायला. आणि इकडे चाट खात होतो रोडला, अशी मस्त गर्दी होती. आणि इथं मस्त मस्त असं चाट खाल्ला. आणि माझा एवढा घसा दुखत होता तरी पण नाही काही, भैया एवढी स्वच्छता ठेवतात. आणि माझं लग्न झाल्यापासून आम्ही ह्या भैयाकडेच पाणीपुरी खातो, कुठून पण आला ना त्या भैयाचीच खूप छान असते आणि एकदम स्वच्छता असती. असं बघू शकता रगडा वगैरे दुसरीकडे खूप घाण रगडा दिसतो मला, ते बघूनच खायला इच्छा नाही होत. आणि यांचा बघा रगडा कसला भारी असतो, मस्त स्वच्छ स्वच्छ असतं सगळं. आणि इकडं मस्त हे भैया इकडं पाणीपुरी विकतात आणि त्यांचे भैया तिकडं बघू शकता आईस्क्रीम विकतात. भाऊ भाऊ बाजूबाजूला बिझनेस चालू आहे त्यांचा. आणि मग मी असं सुकीच पाणीपुरी मागवली, मसालापुरी मस्त अशी एन्जॉय केली. घशामुळं गिळतच नव्हतं घशाच्या खाली, हळूहळू हळू एक घंटा लागला, खूप घसा दुखतोय, खूप म्हणजे खूप.
अरे यार, मग इकडं बघा पोरगी आणि आहोनी खाल्लं पाणीपुरी. आणि आहो तिकडं घर असं गटा गटा काय म्हणतात ते असं प्लेटात घेऊन घेतलं. आणि काय काय माहिती काय बोलले, पुरीसाठी मोठ्या पार्सल घेतले. आणि लास्टच्या 2-3 पाणीपुरी फ्रीवाल्या कधीच सोडायचं नाही. आणि माझ्या पिलूला म्हटलं माझीवाली खा. आणि घरी आले तर बघा किचन थंडगार पडला होता. तर चला त्याला आता वीजवर पेटवायचं आहे. आणि मग असं कंटाळा येतो, कुठं पण जावा बायकांना येऊन घरी स्वयंपाक करायच लागतो. असं भात केला, वांग्याचं कालवण आणि भाकरी केल्या, बघू शकता. आणि माझ्या घशाच्या आवाजाला इग्नोर करून आपल्या चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. तर चला आजसाठी एवढंच.